नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे. गुरुवारी झालेल्या शाही शपथ विधी सोहळ्यात राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी शपथ घेतली आहे. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळ विस्ताराकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळाच्या विस्ताराची चर्चा जोरात सुरू झाली आहे. हंगामी अध्यक्षाची निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित आमदारांना विधिमंडळ सद सदस्यत्वाची शपथ देण्यात येणार आहे. त्यानंतर विधानसभा अध्यक्षाची निवड होणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आठ ते दहा डिसेंबर रोजी नवनिर्वाचित आमदाराची शपथ होणार. त्यानंतर नऊ डिसेंबर रोजी विधानसभा अध्यक्षाची निवड होण्यात येणार. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा अकरा किंवा बारा डिसेंबर रोजी होणार असल्याचं बोलले जात आहे. तर मंत्रिमंडळ खाते वाटपाची जा चर्चा जवळपास पूर्ण झाली आहे. मंत्रिमंडळ विस्तारात भाजपाचे अकरा ते बारा मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नऊ ते दहा आमदार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे अकरा ते नऊ आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत येत्या दोन ते तीन दिवसात महायुतीचे किती मंत्री किती मंत्री विस्तारात शपथ घेणार यावर अंतिम निर्णय होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीचे प्रमुख एकत्रित बसून शपथ घेणार आहे. मी देवेंद्र फड देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस शपथ घेतो की असे म्हणत Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिपदाची शपथ गुरुवारी सायंकाळी मुंबईत आझाद मैदानावर घेतली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनी Devendra Fadnavis यांना शपथ दिली आहे. तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार यांची काँग्रेसच्या पाठिंब्याने Devendra Fadnavis यांच्या नाव नवा सरकारचा शपथविधी हा सोहळा पार पडला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.